नमस्कार. आज तुळापूर या ठिकाणी माझा दौरा असताना तुळापूर संभाजी महाराज यांच्या समाधीला आज मी भेट देऊन तसेच आमचे तुळापूरचे
कैलासराव शिवले.
अध्यक्ष कैलासराव शिवले
प्रभाकर करा बरं नाही का?
यांच्या निवासस्थानी मी आलो. यांच्या शिवले वस्तीला आज भेट दिलो व त्यानंतर आज या गावचं खंडोबा मंदिर असं नागरमल खंडोबा देवस्थान क्षेत्र तुळापूर हे एक निसर्गाच्या सानिध्यामध्ये वसलेलं हे एक प्रचंड लोकप्रिय असं मंदिर आहे. 1000 पावलं चढून आज मी या मंदिरामध्ये दर्शनाला आलो. शिवले साहेबांच्या आग्रहस्थानं आज या मंदिराला भेट दिलो. प्रचंड अत्यंत चांगल्या प्रकारे या मंदिरामध्ये देखभाल आहे, स्वच्छता आहे, सर्व बांधकाम या क्षेत्रामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारे झालेलं आहे. तर या ठिकाणी आलो असता एक अत्यंत मनाला समाधान वाटलं, कारण का संपूर्ण पाहिलं तर संपूर्ण डोंगरच आहे आणि या डोंगर परिसरामध्ये हजारो झाडे यांचे वडील
प्रभाकर शंकर.
प्रभाकर शंकर शिवले हजारो झाडं या ठिकाणी त्यांनी लावलेलं आहे, वृक्षारोपण केलेलं आहे. आणि आपल्या जनशक्ती सामाजिक संस्था संघटनेचा हाच महाराष्ट्रामध्ये संपूर्ण कार्यकर्त्याला उद्देशून आम्ही सांगत असतो की आपलं उद्दिष्ट, जनशक्तीचं उद्दिष्ट वृक्षारोपण संपूर्ण महाराष्ट्रात अत्यंत चांगल्या प्रकारे वृक्षारोपण करणे हे आमचं पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन असतं. आणि जनशक्ती सामाजिक संस्था संघटनेच्या या माध्यमातून लाखो वृक्षारोपण आम्ही संघटनेच्या माध्यमातून हे केलेलं आहे. आता आमचे शाखा अध्यक्ष यांच्या माध्यमातून या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण चालू आहे आणि एक चांगला काम करणारा कार्यकर्ता म्हणून असं त्यांची ओळख आहे आणि ते आपल्याला अध्यक्ष रूपामध्ये आज ते आपण त्यांना आपण नियुक्ती केलेली आहे त्यांची. तर त्यांच्या अध्यक्षाच्या माध्यमातून या गावचा विकास होईल आणि चांगल्या प्रकारे ते काम करतील. आणि आज या देवस्थानाला खंडोबा मंदिराला भेट दिलो, अत्यंत समाधान वाटलं. आणि असंच आणि नंतर या प्रकारे आपण संभाजी महाराज समाधीस्थळ तिथे एक स्मारकाचं काम चालू आहे, त्या आपण त्या स्मारकाला भेट द्यायचं आहे आणि तुम्ही रोजचं त्या ठिकाणी पाहणी करत जावा आणि आपण नंतर दौरा या ठिकाणी झालं तर आपण भेट देऊ.
समाज हो. चल.
धन्यवाद.
ओके.
या ठिकाणी नागरमल खंडोबा मंदिर येथे मी आलो असता दर्शन झाल्यानंतर या मंदिराचे पुजारी, नाव काय?
सोनू पुजारी.
हां,
सोनू
सोनू पुजारी.
सोनू पुजारी या मंदिराचे ते पुजारी आहेत.
बाळासाहेब. हां.
किती वर्षापासून तुम्ही पूजा करताय? कसं असतं हे काय?
बरेच बरेच पिढ्या झाल्या असतील.
पटापटा सांगायचे, शूटिंग चालू आहे.
हां, मग काय करताय तुम्ही नेमकं इथं?
पाणी घालायचं
हां
पाणी घालायचं.
संध्याकाळी, पहाटे जायचं गावात, गावातून पाणी आणायचं, पाणी घालायचं, पहाटे पूजा करायची, मग घरी जायचं, संध्याकाळून परत दिवा लावायचं.
हां. आणि अमावस्याला हे ते काय असतं?
काय नाही, 12 महिने घालायचं
12 महिने.
हां हां
पाणी
हां, गेली
हां
रोजच.
एकच दिवस काढा.
आमुषा पौर्णिमा दर रविवार पूजा
हां.
हां.
पाठ हे सगळं चालू, साफसफाई सगळं व्यवस्थित करणे.
आणि या मंदिराचं काय वैशिष्ट्य काय नेमकं?
अरे एवढं जुनं आपल्याला काय सांगताय?
नाही त्याला येतं चांगलं.
हां हां. मग इथं काय देव करतात का इथं?
हं?
देव देव करतात का?
हो, यात्रा असते ना आता
यात्रा
यात्रा
यात्रा आहे ना
चैत्र
हनुमंत जयंती
8-10 8-10 आठवड्यानी, पुढल्या
पौर्णिमेला,
आता 13
शनिवारी.
शनिवार रविवार.
12 12ला आहे
पुढल्या शनिवारी.
शनिवारी रविवारी.
शनिवारी. हा आज आता.
हम्म.
तुमचं काय नाव?
पल्लवी पोपट पुजारी ह्यांच्या मिसेस.
हां, अच्छा. मग हे इथं तुम्ही कायम असते.
हां हां
हां, काय
आता हे कसं वाटणे असते का तुमची?
नाही, दरवर्षी म्हणजे
ते घराघणी असते.
एक एक
घराघरी.
एक एक वर्ष पूर्ण एकाकडे चालते.
वर्ष
पाणी, देवपूजा सगळं त्यांनी करायचं ते देवाचं.
हां हां हां. संपूर्ण एक वर्षभर.
संपूर्ण एक वर्ष.
मग आता तुमचं किती अजून किती महिने?
अक्षय तृतीयापर्यंत आमचंच आहे, मग त्याच्यापासून पुढच्यांनी.
हे होते नागरमल खंडोबा मंदिराचे पुजारी, यांची भेट झाल्याबद्दल चांगलं वाटलं. आणि या ठिकाणी परिसरामध्ये अत्यंत चांगलं स्वच्छताही आहे. आणि आमचे हे अध्यक्ष आहेत जनशक्ती सामाजिक संस्था संघटनेचे तुळापूर शाखा अध्यक्ष हे या ठिकाणी आहेत. त्यांच्यामुळं आज आपलं इथे मी आलो. धन्यवाद.
धन्यवाद.